हं.
हां.
हं.
काय?
दिसते काकू आता?
काकू दिसते, पण पहिल्यासारखी क्लिअर नाही दिसत.
<laughs> हं.
नाही का? अच्छा.
हं. काही हरकत नाही. पण एवढं रेकॉर्डिंग तर होईल. घर पण बघ
<laughs> काय?
म्हणजे दादाचा फोन आलेला तर काय म्हणत होता दादा असं विचारतायत पप्पा.
माझी विचारपूस केली.
हां.
अ, बाबांची पेन्शन आहे, तुमच्यासाठीच आहे, तुम्ही जे लागलं ते मागून घ्यायचं आणि असं.
हां, हां. हां, हां.
जे पाहिजे ते
अच्छा.
अ, हां, हां, असं.
खाऊन घ्यायचं बा.
मग अ, वहिनी जीव लावते का असं तसं बरंच <chuckles> म्हटलं दोन
<chuckles>
अरे वाह!
टाईम जेवण देते, चहा देते, पाणी देते, मग आणखी काय आंघोळीला पण हां,
अजून काय पाहिजे? बरोबर आहे. खरं.
काय पाहिजे बरोबर.
आंघोळीला पाणी देते म्हटलं. हां, मग आता तिच्याशी मग तीच देणार ना मग काय.
हां, हां.
हां.
वहिनी पण थकली आहे आता ना?
हां, हां.
वहिनीचं पण वय भरपूर आहे ना?
अ, अ, किती वय आहे?
मग?
पासष्ट.
पासष्ट आहे?
सहास सहासष्ट आहे,
हां.
सात
सहासष्ट आहे तिचं.
सहासष्ट लागलं.
<chuckles> हां.
हं.
हां, हां.
हां.
राजेंद्र आणि ती बरोबरचेच आहे.
हां, हां, हां.
हां.
हां. हं.
हं. वीस
बरं वाटलं मला.
हं.
स- ताई
तुमचा पण फोटो आहे.
हां, पप्पा.
तू काकूला भेटायला आली मला खूप आनंद झाला.
हो, तुम्ही <chuckles> बोल
<laughs>
हं.
तुम्ही बोलले मग म्हटलं जाऊनच येऊ आणि मग
मग कारण काय मी मी
म्हणे मालेगावला आलेले, म्हणतो मालेगावला आले आणि मग मला भेटायला नाही येऊ शकत का?
हां.
मला मी म्हटलं कुठे जाऊ शकत नाही.
म्हणे कर करतो म्हणे फोन.
कुठे जाऊ शकत नाही.
<chuckles>
हं, हं.
आणि आज माझी ती हरण्याची गाठ पण दुखते ना.
अरे, अरे! हो का?
हां, हां. शेकली मी.
हं, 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 हं.
पण तरी पण.
थकल्या
हां.
ना हर्निया हर्निया आहे ना पप्पांना.
बरेच थकले.
मग त्याचा खूप त्रास होतो पप्पांना.
हां. हां.
गाठ होऊन जाते. कधी-कधी नेहमी नाही.
हं.
हां.
मध्ये-मध्ये, मध्ये-मध्ये त्रास होतो.
हां.
पण दादा खूप काळजी घेतो, राजासारखं ठेवतो पप्पांना.
ताण पडतो.
हां, खरंच आहे.
हां.
पप्पा चेहरा नीट दाखवा तुमचा. हं.
हां, हां.
कट करता तुम्ही मध्येच चेहरा कट करताय.
दिसला का?
तुमचा चेहरा तुम्हाला बघा दिसतोय का नीट?
माझा चेहरा दिसतो?
हां, नीट.
माझा मला क्लिअर दिसतो माझा चेहरा.
हां, आता क्लिअर दिसतोय ना मग तसाच राहू द्या.
हां, हां, हां.
हां.
मी तिकडे येऊ का? हॉलमध्ये येऊ का रूममधून?
नाही, नाही. राहू द्या, राहू द्या. काही हरकत नाही.
हां, हां.
दिसतंय सगळं व्यवस्थित.
माझी रूम दा- माझी रूम दाखव.
उतर खाली. बोलत होते.
माझी रूम दाखव.
तुम्हाला दाखवायला लागेल पप्पा, आम्हाला नाही दिसणार.
हां, हां. वहिनी हा तलाव आहे बरं का इकडे.
काय?
तलाव, तलाव. पप्पांच्या रूममधनं ते बघा.
हां, ते पाठीमागचं.
येऊरची टेकडी आणि तो तलाव दिसतोय?
हां.
हां, आता
हं.
हं.
पाठीमागं.
हं.
हं.
हां, पाठीमागे.
हं.
हं.
आणखी कोण आहे? शेजार-पाजारचं कोण आहे?
कोणीच नाही, कोणीच नाहीये.
कोण नाही शेजार-पाजार. जो तो ज्याच्या त्याच्या घरी.
हां.
हां, हां, हां.
हं.
गेले ते दिवस.
म्हणजे जेवण वगैरे येतं.
कोणाला?
जेवण वगैरे आणून देतात म्हणा काकूला.
हां.
हां, हां, हां. शेजार-पाजारचे आणि ती चां- चांगली राहा म्हणा सर्व शेजारी-पाजाऱ्यांशी.
सखूबाई आणून देते.
काकूला सांग.
<chuckles> काय म्हणता?
काय सांगतायत पप्पा? शेजाऱ्या-पाजाऱ्यांशी चांगली राहा.
हां.
कोणी पण हं.
आरडा हां. आरडाओरडी करून बोलू नको. घालून पाडून कोणाला शेजारी-पाजारी बोलू नको. नथ- न हां, नथा राऊत पण नथा राऊतची पण चांगली राहा.
पप्पा चेहरा दाखवा. हं.
हां.
नथा न्हावी, नथा न्हावी.
हां, <unintelligible> त्याचा मुलगा बसू नाही देत. त्या तो म्हणे का बैठकची जागा आहे का म्हणे मला हां.
हां.
अरे बापरे!
हां, मग त्या दिवसापासून मी जात नाही तिथं.
हां.
नाही का?
कोण रामा म्हटला का कैलास?
हं. तो रामा म्हणून तो कैलास बोलतो, कैलास चांगला आहे. हं.
हां, हां. बरं.
हं.
पप्पा तुमचा चेहरा नीट दिसत नाही.
चालेल.
अर्धा-अर्धा काढ दिसता.
दात बसवले जाणार नाही पण अ, हे असे दात का बरं नाही चांगले दिसत?
आता आता दिसतो?
ते अ, ते अ, त्यांना ना हे लावायला लागतं, गोळ्या असतात त्या, त्याच्याने मसाज पावडर करावी लागते दातांना.
हां.
मग त्या चॉकलेटी रंग
दात गेलेत ना. मग पाठीमागचे दात गेलेत वहिनी.
नाही ते तुमच्या दातांचा रंग असा का दिसतो म्हणे काळा?
हां. हां, हां,
तर म्हटलं ते
हां.
हां, हां.
मसाज करावं लागते ना त्या पावडरने.
हं. हो. मालिश करावी लागते.
हिरड्यांना मसाज आहे. हां, मॉलिश.
हं.
हां, हां, हां.
हं.
काय करायचंय? जे काय नशिबात आहे ते खूप चांगलं ठेवलंय देवाने.
हं, हं.
सर्व फॅमिली चांगली आहे. फक्त एकच आहे, मला खायद्याला जाता येत नाही, वडगावला जाता येत नाही.
हं. खायद्याला यायची इच्छा आहे.
हे दुःख आहे.
हां, या म्हणा मग गाड्या यायचं.
पण त्यांना त्रास होतो ना.
नुस-
हां, काही नाही त्रास होणार.
जुलाबाचा जुलाबाचा.
हां.
बसता येत नाही इतका वेळ.
गा-
पाण्याचं इथं पाणी
सगळंच.
हं.
भरून आता तर नुसतं गढूळ पाणी येतंय.
आता खूप गढूळ पाणी येतं म्हणे इथे.
हं.
हां, <unintelligible> पाणी पितो आम्ही म्हणजे
हां, असं का?
हो.
आठ दिवसाचं भरलेलं.
अरे बापरे!
धरण भरलं वहिनी धरण भरलं का आपलं गिरणा धरण?
धरण भरलं का म्हणे?
हां.
भरलं?
मग
हां.
भरलं म्हणे.
भरलं ना आपलं भरलं पाणी आलं.
हं. बरं, बरं.
हां, भरलं म्हणे.
हां. वर फिरून या. बी यशला फिरून आण इकडे-तिकडे थोडंसं.
बरं, बरं. हो, हो.
<chuckles>
हां, हां.
<chuckles>
हां.
हं.
यशला, स्नेहाला.
हो, हो.
स्नेहा कुठे आहे?
स्नेहा.
स्नेहा.
बघते सगळं कसं आहे, छान आहे का? हे बघा ना, इथे किती सुंदर झाडाची फुलं पडली ते बघत होतो.
हां, हां.
तुझा चेहरा दाखव.
हां, छान आहे, छान आहे.
हे बघा ना, हे सगळं कसं छान आहे.
किटू माझी बॅग दे.
हो, हो.
इथे आपली गाडी लावली आहे.
आजी पाणी टाकते ना झाडांना.
हो ना, हो बघा ना झाडांना हो.
ओपन आहे ना?
छान केलाय बगीचा, छानच वाटतंय इथे.
गाडी. हां, हां.
हे बघा किती सुंदर आहे.
छान आहे, छान आहे.
खूप छान वाटतंय.
हो, हो, हो.
हे अशी फुलं आहेत.
छान आहे, छान आहे.
छान आहे. लाकडं ठेवली आहे. तर छान छान झाडं लावली आहेत.
हो, हो, हो.
आम्ही पण आता वरखड्याला झाडं लावून आलो आजोबा भरपूर.
शेजारी बरं केलं, बरं केलं, बरं केलं.
हम्म, आंब्याची झाडं लावली.
हां, हां.
वेगवेगळ्या आंब्यां वेगवेगळ्या आंब्यांची झाडं लावली. Then मग पेरूचं झाड लावलं.
अरे वाह!
बोगनवेलचं झाड लावलं.
छान.
चिंचेचं झाड लावलं.
छान, छान.
मोठी मोठी झाडं.
मला मला बघायला मिळेल का? मला कधी बघायला मिळेल?
हो मग आम्ही आता आता येताना कारमध्ये तेच प्लॅन करतोय की आजोबांना कसं घेऊन यायचं. कसं घेऊन यायचं आजोबांना?
हां, हां.
ते ते
ते
तुझ्याबाई आनंद
आम्ही प्लॅ ते आम्ही प्लॅन करू.
दादा मामाला विचारा.
नाही, आम्ही प्लॅन करू एकदम
दादा मामाला
शेजारी पाजारी म्हटलं आहेत ना शेजारी पाजारी.
भारी आणि तुम्हाला फक्त परमिशन घेऊ तुमची एक वेळा बोलू, जी गाडी आणली तिच्यात खाली बसून बघा. जर नाही पटलं तर मग जा, मग आम्ही कॅन्सल करू गाडी.
अण्णांची मोठी
म्हणजे अशी नॉर्मल कारमध्ये नाही घेऊन येणार तुम्हाला हा.
पण जर आवडलं नॉर्मल गाडी नाही. जी असते ना जिच्यामध्ये टॉयलेट बाथरूम असतं, झोपायला बेड असतो
कशा आहेत, बऱ्या आहेत?
आहे.
तशी वाली.
नाही, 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 नाही. छे!
अशा गाडीमध्ये घेऊन जाऊ तुम्हाला.
अजिबात नाही. काही नाही. मध्ये हॉटेल आलं आणि तिथे थांबायचं आणि कमोड असेल त्या ठिकाणी
हा.
तुम्ही नाही आजोबा बघा तशी रिस्क नाही घ्यायची आपल्याला.
ज हां.
आपण गाडीच तशी घेऊया व्हॅनिटी व्हॅन सारखी छोटीशी.
नाही दा नाही, नाही. मला बोललात दा दादा मामा बोलला होता, अशी गाडी ते म्हणे मी करतो म्हणे त्यासाठी ताईच्या आणि व वडगावला.
हं. हां.
अरे म्हटलं नको.
मग?
नको, नको म्हटलं.
ट्राय करा ना तुम्ही एक वेळा तुम्हाला नाही पटलं.
अशीच आणि मी अरे आणि काय म्हणतात ना, ही कोणती गाडी आहे नवीन नवीन घेतली दादा मामाने?
हं. हां.
हां, Toyotaची.
मुलगा सून
अ, इनोव्हा.
हां, Innova गाडी नाही.
हां.
अण्णांची नातसून आहे.
हां, इनोव्हा चांगली गाडी आहे.
बघूया ना आपण प्लॅन करू.
ब ब बघू प्लॅन करू.
हो, मी बघतो कुठे आहेत तशा गाड्या.
हां, ले
मग तिकडे वाटलेच तर आपण जव जवळच्या जवळ असेल ना कुठे, मग तिकडे जाऊन आपण चेक करून येऊ.
हां. हां, हां, हां.
कोणती कम्फर्टेबल वाटते.
हो, हो. बरं, बरं, बरं.
हं, एक मिनिट हां, आई बोलते.
हां, हां.
मला एक मेल करू दे.
हा कर.
अण्णा म्हणे
सकू ए अरे कुठे?
हे सखूबाई, सखूबाई सखूबाई म्हणतात, तुमच्याशी बोलायचंय पप्पांना.
ओ my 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 my.
हां. हां, कोण पूजाबाई आहे. ही सखूबाई नाही गं.
काय अण्णा? हा हा हा.
ही नामदेव भाऊची मुलगी आहे.
असं का?
ओळखलं आजोबा.
हां, हां.
काय म्हणते अण्णा तब्येत?
हं.
शनिवार
तब्येत दिसते अशी, आहे तशी दिसते.
असं का? हा, डो डोळे बारीक बारीक झालेत.
हां. हां, हां.
तुमचेवाले.
मला संडासचा त्रास आहे पूजाबाई.
असं का? हा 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 हा.
आणि सकू कुठे आहे? रेवजीची सकू?
रेवजीची सकू आहे काय? हे पा.
कुठे?
काय अण्णा, बरं वाटतंय का? तब्येत बरी आहे का?
ए बाई, असं नको धरू ना.
असंच आहे.
तब्येत आहे अशी आहे.
ते कर ना मला.
ठीक आहे.
बघ मला ते.
ए माझा फोटो दाखव ना सखूला.
आहे
तुला फोटो
हाय.
ना ते का पाहिलं होतं ना मी.
दाखव.
हां.
अरे अण्णा तब्येत लई खराब गेला आता.
हं.
हो.
मग बारीक डोळा घ्या.
बा
हां, हां.
फुलच आहे ना तिथे.
काय करू? काय करू बेटा?
हा ना, लयच तब्येत खराब झाली ना अण्णा.
बारीक डोळे होऊन गेले.
हम्म.
हा.
हां, मग काय करू?
काय द्या काय द्याला येऊन लागा आता भेटायला.
हां. बघू, बघू.
हा, गाडी गाडीमध्ये यायचं आणि गाडीमध्ये जायचं.
परमेश्वर पर पर
हां.
नाही, नाही गाडीत तसं नाही आहे.
मग
मला पोट माझं दुखायला लागून जातं, संडासला होतात मला.
असं आहे.
हा हा.
च चड्डीमध्ये. तर आणि मग काय आता.
रामकृष्ण हरी.
त्यामुळे बाकीचं काही नाही.
हा
बाकीचं चालू आहे. दिसतं थोडं-थोडं.
हा हा.
बाकीचं बरं आहे. सर्व गाव फिरून आलो ना मागे आलो होतो नूतनच्या साखरपुड्याच्या वेळेस.
हा, आले होते ना तुम्ही सगळ्या गावात फिरले ना, आम्ही बघितलं होतं ना. औ.
मी दुर्गा दुर्गा काकूला बोललो मी सखूच्या आजोबापासून मी सांगितलं. म्हणे आम्हाला काय माहिती नाही म्हणे ते सर्व.
हा.
मला भा <chuckles> हां.
<laughs> हं.
येस बाबा,
हा.
हां.
येस बाबा ना.
ऐसा बाबा का?
हां?
ऐसा बाबा?
हां. येसाबाबा. ते त्यांचा पाय मोडला होता झाडावरनं पडून.
हा हा, येस बाबा, येस बाबा, हा.
फिरायला. हा हा.
येसाबाबा आणि मग पीठ मागायचे गावामध्ये.
हा बरोबर, जामणीवर चढले ना.
हां.
हां, हां.
पाय मोडून गेला आता, गरिबी
पाय मुडे गेले.
अरे, अरे!
मस्त आहे.
होती, मग भीक मागून.
भा भाचेबुवा म्हणून मला हाक मारायचे.
हा.
हां. हां. मी लहान होतो.
हा.
हं.
मस्त तब्येत मा फरक पडी गया.
गेले ते दिवस.
हो, थकले खूप.
हां, हां.
हा.
मग थकली तब्येत मग.
खूप थकले.
बरं झालं. सखू भेटली. आणखी कोण आहे पूंजाबाई आणखी दुसरं कोण आहे का?
नाही नाही, कोण नाही.
अ, नाही सखूबाई आहे मी आहे ना, आता आपली म- मुलगी आहे ना.
आणि नथा राऊत कुठे आहे?
रामकृष्ण हरी त्यांच्या घरी येते.
त्यांच्या घरी.
अच्छा, अच्छा. त्यांना नमस्कार सांगा.
त्यांच्या घरी. बरं बरं.
नमस्कार सांग. हां, हां, हां.
हा, आता ते कसे एक ठिकाणी बसले का ते माणसाला असं वाटतं कोणी पण भेटावा
हां, हां.
हं. हो, हो, हो.
बा, बोलावं जुने माणसांचे.
हं, हं, हं.
हं.
त्यांना असं इच्छा आहे की यायचं
बरं.
हा हा, असं
इकडे फिरायचं.
हां.
ते भेटावं असं.
सखूबाईने दोघांचे कष्टांचं फळ आलं तुम्हाला, मुलं चांगले निघाले. सखूला मुलगा आहे का?
नाही नाही, दोन मुली आहेत.
अच्छा, सर्व्हिसला आहेत म्हणे, चांगल्या शिकल्या आहेत म्हणे.
मुलींचे लग्न झाले.
हां, हां.
सखूबाईला नातू झाले, नाता नाता झाल्या.
अरे वाह!
अरे वाह! वाह, वाह, वाह!
मग हा.
चांगलं आहे. चांगलं आहे. कल्याण व्हावं हो तुमचं.
आ- आलेले आहे मुली त्यांच्या आता रक्षाबंधनला आलेल्या आहे इथं आलेले आहे ना.
हो का?
हं.
मुलगी आहे का मग ही?
योगेश योगेश लक्ष देतो का?
हा. योगेश लक्ष देतो ना मग.
हां, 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 हां.
त्याला लक्ष द्यावं लागेल ना.
अण्णांनी सांगितलंय म्हणा.
हा.
<chuckles>
म्हणजे माझा मुलगा
हां.
हो.
लक्ष देतो का म्हणजे
हां.
हो ना.
तुमच्याकडे असं.
हां, हां.
असं. घ्या तब्येतीची काळजी हा.
चांगलं आहे, चांगलं आहे. हो, हो. हो बेटा.
बरं वाटलं तर एखाद्या वेळेस येऊन जा.
हं. बघू योगायोग असला तर.
हा हा.
हं, हं.
त्या दिवशी उन्हात फिरलो, माझी तब्येतच बिघडली मध्ये नूतनच्या साखरपुड्याला आलो तेव्हा.
हा हा.
हं, हं.
हा, बरोबर आहे.
हां, हां. असं वाटतं याला भेटू का त्याला भेटू.
हा.
आई गं!
हं.
<laughs> हे नात आहे का तुमची?
हं. हां.
नाही नात आहे ना मुलाची.
हां, हां, हां.
नात ही सून आहे बाई बसलेली.
हां.
सून आहे का? अच्छा, अच्छा.
हा ती सून आहे.
ही ही माझी वहिनी आहे.
ती सून आहे.
हं.
ललिता. नाही सांगतो.
हा.
नाही तर थालीपीठ.
हा.
कोण आहे?
हां.
कोमल?
या या का स्वयंपाकी ताई आहेत, ललिता ताई.
ललिता ताई, हां, स्वयंपाकवाल्या मावशी.
हां.
हा हा.
आई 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 अ, काकूला बोलव गं.
हां, काकू दाखवते. हां. काकू दाखवते.
हां.
पाणी पिणार नाही इथलं. इथलं आता पाणी
पप्पांशी बोला काकू.
<unintelligible> ही ही माझी वहिनी आहे.
हे बघा. स्वयंपाक करते.
हो का?
हं.
दाखवा ना पप्पा, दिसत नाहीये.
हां.
ललिता ताई.
हो का?
हां.
स्वयंपाक करतात तिथे. हां, आता दिसतायत. हो.
आता दिसतंय.
हां.
हं.
ही मुलगी आहे मोठी, मोठी मुलगी आहे.
मी हां. मला पाहिलंय ना त्यांनी.
आणि हां, हां. पाहिलं.
हां, मला पाहिलंय.
हां, हां.
<chuckles> गावी आलोय, गावी आलोय.
गावी गेले. गावी.
<chuckles>
हां. हे माहेर. <chuckles> हं.
<chuckles> आमचं मूळ हां, नाही बोला ना काकूशी.
चालेल मग. हां. हां, हां. काय वहिनी आणखी कसं काय? दात गेले तिचे.
आणि हे बघा पप्पा
हां.
हे पैसे देते काकूला. तुम्ही सांगितले ना.
हो, हो. दे, दे.
मला नाही
पप्पांनी पप्पांनी
हो.
द्यायचे पैसे.
दिले. मी
नाही नाही.
मी
माझे नंतर देते, हे पप्पांचे पप्पांसमोर.
नाही.
नाही नाही, मला पैसे नका, आबा
हे मी
असं नाही.
देऊन गेले.
नाही, नाही. मी मी दिले.
अरे तुमचं
तुला.
नाही नाही, मला आता नाही नाही.
नाही, राहू द्या, राहू द्या. हजारच रुपये आहेत, काही जास्त नाही.
अं,
<chuckles>
हां.
नको, हे काय एवढे पैसे कशाला मला.
हां.
राहू द्या, तब्येतीची काळजी घ्या, काय हवं नको खा.
अरे आप आपल्याला पैशांची काही कमी नाही वहिनी.
अं,
मला पैशांची कमी नाहीये.
मला पैशांची कमी नाही.
मला पैशांची अजिबात कमी नाही.
अं, नाही, माझा दादा आहे ना, पैसे मला खूप आनंद झाला.
हां.
म्हटलं दादा तुझा फोन आला, मला खूप आनंद झाला.
किती बरं वाटतं. हां.
हां, हां.
अं, सगळी विचारपूस केली त्याने.
चालेल बेटा.
हं.
हां, हां.
हं.
अरे वाह! यश तुझं कल्याण होऊ दे. मा माझ्या वही
यश, तुझं कल्याण होऊ दे.
पण मिळत
माझ्या माझ्या वहिनीशी तू गाठ घालून दिली.
<chuckles> अ, त्यात काय मा- मला पण यायचंच होतं इकडे.
अं.
माझे लहानपणापासून खायचे
हं, हं.
आता ती बाई जाऊ
नखरे तिला माहिती आहे.
हो का?
शकते कुठे बी, मला नाही जाता येत.
<laughs>
हां, हां, हां.
काय म्हणतात पप्पा त्यांना सांगतायत, माझ्याकडे खायचे नखरे होते, माझ्या वहिनीने केले पुरे असं.
अ, अ, आजोबा किती नखरे होते ते माझ्या वहिनीला माहिती आहे तसं.
हां.
हा.
माझ्या हां,
हां.
<laughs>
वहिनीला माहिती आहे.
हे आवडत नाही, ते आवडत नाही वहिनी आजीला सर्व माहिती आहे.
हां. <laughs>
काय दोन एक वर्षाची लहान असेल माझ्यापेक्षा बास.
हो.
आम्ही लहानपणी भांडणं करायचो.
अरे बापरे! हां, मामे बहीण ना तुम्ही.
हा, वडिलांकडे वडिलांकडे असायचे ना, मामाच्या गावाला आले का, हा पेपर माझा आहे, हा कागद माझा आहे.
हां.
<chuckles>
असं.
तेच.
मा हं.
पाय ना, माझा पेपर घेऊन यायचा. मी म्हणायचे आण माझा पेपर.
असं आठवण येते लहानपणाची.
हां, हां. किती बरं वाटलं.
हम्म.
तुमचं सर्वांचं कल्याण हो.
होतं मला.
हो आजोबा.
हां, हां.
चालेल. ठीक आहे आजोबा, आम्ही पण थोडं गप्पा मारून मग निघू.
चालेल. ठीक आहे, ठीक आहे.
हो.
Thank you, thank you बेटा.
बाय आजोबा.
बाय बेटा.
आनंदचा फोन येतो. तुमचा इतका खतरनाक स्वभाव होता.
ते ते बरं आहे, चांगलं आहे.
ते चांगलं आहे.
माणसं चांगले मिळाले, नूतनचं भलं झालं.
हा.
ती पण चांगलीच आहे.
हा, चांगलं झालं.
हो.
चांगलं.
तिचं हे मेडिकलचं झालं सुरू?
तिने केलं का सुरू जॉब?
मेडिकल सुरू केलं?
हा.
मेडिकलचं काहीतरी करणार होती ना मागे, मी आमचं बोलणं झालं.
अजून काही नाही आता मध्ये ते.
कामाला आहे की जॉबला आहे आता अजून?
हा, जात नाही आता.
कामावर जाते का?
नाही जात ना?
नाही नाही.
अच्छा.
हे मला अण्णांनी कशाला पैसे दिले? मी काय करते, हं.
ते त्या- बरोबर आहे त्यांचं.
माझं अकाउंट पैसे काय पेन्शन घ्या, मी काही जात नाही बँकेमध्ये.
अच्छा.
अं, गर्दी असते बँकेमध्ये, मला काही सुचत नाही.
बरोबर. हम्म.
डोळे नजर कमी झाली आणि मग त्या गर्दीत मला काही सुचत नाही.
हा.
मग मी सोनताईच्या नवऱ्याकडे देऊन टाकलं सगळं कार्ड, अमकं पगाराचं परिपत्रक काय असेल ते त्यांच्याकडे.
अच्छा. हा.
मग मला काय लागलं मी फोन करून देते.
हा.
हां की मग हां,
मग कुठे ते कुठे राहतात?
मालेगावला.
मालेगावलाच राहतात.
मालेगावलाच राहतात ना.
अच्छा.
अजून नाही गेले तुम्ही तिथं? मालेगावला
नाही.
हम्म.
गेले होते का ग मग तू सोनताईकडे?
मालेगावला नव्हतं गेलो ना आम्ही. आता का परवा गेलेलो.
हां
पण ते तिकडे का हिचे काका वारलेले, त्याचं बारावं होतं ना.
हा, मग मालेगावलाच होतं ना.
हो, पण मग तेव्हा लक्षात नाही आलं, तर खूप लोक असतात ना तेव्हा, आणि तेव्हा खूप उशीर पण झाला दुपारी आम्हाला.
हो हो.
हं. मोठा बंगला बांधला तिने सुनताईने.
हो.
हा, चांगलं आहे तिचं. हा, एकदम आनंद.
हो.
दोघांचा पगार दोन लाख रुपयाच्या पुढं पैसे भेटतात.
मस्त. हा.
एकदम मजेत आहे. हं.
मस्त.
जाऊन यायचं, पाहून यायचं एकदा सगळीकडे कुठं कुठं.
जाऊ ना नेक्स्ट पुढच्या वेळेस आलो ना नक्की जाईल मी.
हा, नक्की जाय.
मला दादाकडे पण जायचं होतं, दादाकडे पण मी, दादा नाशिकलाच आहे ना राहायला?
हा हा.
अ, हे बाळादादा ना?
हो, बाळा जाते.
हा, नाशिकला आहे ना.
बाळादादा. हो. त्याच्याकडे त्याचे अ,
दाढीवालचा दवाखाना आहे, त्याच्या समोरच त्याचे रूम आहे.
हो का?
हा.
ते वहिनी आहे ना, वहिनीची एक अ, बहीण आहे, ती माझ्याबरोबर कॉलेजला होती नाशिकला.
हा हा हा.
अ, काय आहे ना?
चुलत बहीण वगैरे.
चुलत बहीण नाही.
नाही, मावस बहीण असं काहीतरी.
नाही, मावस बहीण.
हा, असं काहीतरी.
चुलत बहीण असेल तिथं, एवढे शिकलेलं कोण नाही.
हा. धनश्री म्हणून एक आहे.
हा
एक धनश्री म्हणून आहे, ते इकडे राहतात. अ, कुठे का ते?
ती
नाशिकला जातात.
अ, वहिनीचेच आहे.
वहिनीची नाही रे. अ, ती हे आपला हे ना, अ, तुमचं भाचं आहे ना इथे धुळ्याला?
हा.
आणि भाची नाशिकला आहे ना एक तुमची?
माझी ना?
हा, तिची मुलगी धनश्री.
हा हा, माझी भाची एरंडोलला राहते, मोठ्या भाऊ एस आर पी वाल्याची मुलगी.
नाशिकला कोण राहते ना भाची?
हा, रेखा.
रेखा, तिची मुलगी धनश्री.
हा, नाही गावची. हा,
हा, मग तीच तिची मुलगी आणि हा एकत्र होते.
असं का?
हं.
अच्छा, तिची ओके, म्हणजे पण मग ती वहिनी तसं मला काहीतरी बोलते.
वहिनीचं कोण नाही. हो का? अच्छा.
हा.
हा, माझी भाचीची मुलगी असेल ती
हं.
अच्छा.
इंजिनियर आहे ना ती.
नाही नाही,
नाही,
नाही नाही, दुसरं वर्ष एम
ती मग दुसरं असेल ऐकू मी.
आता लग्नात होईल भेटी गाठी, तिचं बी
बी.
हा.
लग्न आहे. अं, कुठली मुंबईला सर्व्हिस करते म्हणते मुलगी, अजून पाच वर्ष चालू आहे. पण दोघं इंजिनियर आहेत, मुलगा पण आणि मुलगी पण.
वाटतं मुलगी इंजिनियर, मग दुसरं बोलत असेल मी कोणी.
दुसरं असेल.
हा.
हं.
चालेल, चला काकू, मुंबईपर्यंत जायचं आहे.
हा.
हा येतो असं.
निघतो म्हटलं, मुंबईला जायचं एवढं लांब.
हो का?
हां, निघ.
आणि तू चहा कर ना.
नाही काकू, हे घेत नाही चहा, मी पण नाही घेत.
तुम्ही
आम्ही
आम्ही चहाच घेत
चहा नाही
कोणी नाही घेत.
नाही.
घेत का?
नाही.
नाही नाही.
नाही नाही, कोण नाही घेत चहा.
हा, पण थोडा थोडा
आम्हाला तुमचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद मिळाला हेच खूप आहे आम्हाला.
थोडं थोडं तुम्ही
नको नको.
नाही काकू, काहीच नाही.
गोड तोंड करून साखर घे.
हा हा, साखर.
बरं बरं, घेते. हां, साखर घेते.
हा.
हां,
मग मला वाईट वाटेल ना काही.
नाही नाही नाही.
नाही, घेते घेते.
साखर घेतो आम्ही.
आण दीदी साखर आण.
पाणी पण पाणी पण द्या मला थोडं.
हा. गॅस वट्ट्यावरती आहे साखरचा डबा.
थोडंच द्या पाणी. ठीक आहे. ते अ, तुम्हाला ऍपल
<laughs>
आणि हां, सफरचंद खाता येईल की नाही, पण केळी आहे, पिकून जातील.
खाता येईल की नाही मला डाऊट आहे. सफरचंद खाता येईल की नाही, पण मग मिक्सर मध्ये कळलं तरी.
आणि काकू हे राहू द्या, माझ्याकडनं लेकीकडनं घ्यायचे असतं थोडेसे.
मला पैसे नको बेटा. नाही नाही, मुलीकडून काय नाही.
अरे तुम्ही आम्हाला पायावर उभे आहेत ना मुली, राहू द्या.
<laughs> बापरे,
पाणी दे बेटा थोडं थोडं, साखर पण दे.
दोनशे रुपये एवढे काय खाऊ आणायचं एवढं.
मग काय झालं?
हे ऐक.
साखर घ्या हातावरती. चहा नाही, पाणी दूध ठेवलंय, अर्धा लिटर दूध पडलेलं आहे.
तुला हवंय पाणी? एक घोट.
नाही, राहू दे.
आता मुंबईपर्यंत जायचंय.
हो.
हा हा, व्यवस्थित जा, हळू जा.
हो.
हा, प्रवासाचं काम राहतं.
हम्म.
हम्म. बाळाला अजून येत नाही, एवढं जमत नाही ना,
म्हटलं सो
हम्म.
त्यामुळे डायरेक्ट प्रवास काही करत नाही तो, अजून गाडी आणत नाही इथपर्यंत.
अच्छा, हो का?
स्नेहा, मला पण पाणी दे बेटा.
टीव्ही वगैरे चालू आहे ना?
हा हा, ती चालू आहे, ती बाई लावते तीच पाहते.
टीव्ही चालू आहे ना?
मला काय आवडत नाही पाहणं टी व्हीचं, मग ती बंद
मामी मामी ती बाई म्हणजे
मी ती दुसरी ती येते ती बाई.
करून देते
नाही नाही, मामी.
कोण? माम.
कोण लावतं टी व्ही? कोण लावतं?
सुनबाई.
मामी ना?
हा.
हां, मामीच सांगतायत.
हम्म.
हम्म.
मामी ती लावते, तिला येतं, तिला सगळं माहिती विचारते, मी नसते देत.
हा.
संध्याकाळी बी मी झोपून राहते, तिचं चालू असतं. बाई, आता बंद करून राय बाई, तुला मला काही लावायचं हे नाही.
हम्म.
चालेल.
चला काकू मग.
हा हा मला एकदम छान आहे बाई तू,
कोणीतरी आलंय.
हो हो हो.
छान छान राहिलं.
हो हो. चालेल, या आजी तुम्ही कल्याणला.
हा, एकदम
या म्हणते ती नाचून.
हा, या म्हणते. आता अन्नाचं नामचं जाणं येणं हा, कमी झालं आता.
चला काका.
हा,
तेच आता थकले सगळे.
मनीषाला पण.
मनीषा माईला पण सांगते.
हा.
आता आता बाहेर तेच चाललं होतं की मावशीला आणायला पाहिजे होतं.
ऍक्च्युली कॉल करायला हवा होता ताई. बघा.
आम्ही निघालो पप्पा.
काकूला पण दाखवतो ना रे.
काकू गेल्या.
आम्ही निघालो पप्पा.
हो का, निघाले का?
आता हे कोण आहेत बघा. यांना ओळखा.
अरे! हां, हां. नमस्कार.
नमस्कार अण्णा, नमस्कार. काय म्हणे तब्येत?
नमस्कार.
तब्येत मस्त वाढली बाई.
तब्येत
हं? खरं.
मस्त आहे तब्येत.
हां, आता तब्येत मस्त वाढली अण्णाची. हो.
मस्त तब्येत आहे.
हं.
खरं.
मी तुमची आठवण काढली होती.
हां, मग आले ना ताई, आली ना मला भेटायला.
हां, बरं केलं.
कारण म्हणे अण्णा बोलू करतात म्हणे, म्हणतो मग लावा व्हिडिओ. हो, बोलतो मी अण्णा.
हां. <chuckles> हां, अरे वाह, वाह!
हो, तिकडून आले त्यावरून. हो.
ब बरं वाटलं, बरं वाटलं.
हां, बरं आहे. फक्त गुडघे दुखतात माझे.
हा हा हा.
माझे फक्त गुडघे दुखतात, बाकी तब्येत चांगली आहे.
हां, हां. ब चांगलं आहे, चांगलं आहे.
हां.
चांगले राहा.
चांगलं आता त्याच्यावर आहे, आपल्यावर काय आहे?
आपल्यावर काय आहे?
हां, मग आपण जे हे पहा तब्येत किती ती सांभाळली त्याच्या हातात आहे ते.
तरी.
केव्हाच घेऊन जाईल तो.
हां.
हं.
हं.
हे बघा.
रा
राम राम अण्णा.
राम, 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 राम. थांबा, थांबा मला बघू द्या.
काय हो अण्णा, काय चाललं?
हं.
कोण आहे मला बघू द्या.
हा.
ओळखा कोण आहे?
ता- ता- ताराचंद आहे का?
हा, बरोबर.
हां. अण्णाची नजर अजून एकदम अ,
हां?
कस काय, बरं आहे ना अण्णा?
हां.
हां. तुझे वडील आम्ही शाळेत बरोबर होतो ना.
हा.
<chuckles> ताराचंद आहे ना, बरोबर आहे ना?
हा, ताराचंदच आहे.
बघा नथा भाऊ, कसं ओळखलं बघा मी, माझी नजर थोडी आहे.
हां.
हा.
हां, अजून नजर चांगली आहे अण्णा बरं का.
एका डोळ्याने बिलकुल दिसत नाही त्यांना.
नाही का?
हं.
एक नाही एका
आपण एक डोळा काम देतो ना.
हं, हं.
एक डोळा.
खरं. तुझं कसं काय चालू आहे?
छान आहे.
हा, मला सुद्धा ओळखून घे.
तुम्हाला चालेल पप्पा, आम्ही निळोबा
हां.
हां, हां.
काकाकडे निघतो लगेच.
हां, हां, हां.
हा हा चालेल हा.
बरोबर आहे. हां.
असू द्या.
हा हा हा. ठेवला.
सज्जन सिंग अण्णाने कधीच ओळखलं तरी.